नमस्कार, मी मयुरी. तर आम्ही चाललेलो गावाहून मुंबईला जायला. तुषार, सई आणि सृष्टी आम्हाला रेल्वे स्टेशनला सोडायला आलेले या गाडीतून. तर थोडं वाईट वाटत होतं, कारण बरेच दिवस गावी राहिल्यानंतर मुंबईला जावंसं वाटत नाही, पण काय करणार, जावं तर लागणारच होतं. आणि जिजा ही अशी झोपली आहे, कारण तिला आवडतं गाडीमध्ये असं झोपायला, तर तिला मजा वाटते तिथे. तर आम्ही पुढे चाललो आणि हायवेला पोहोचलो. तर हे जे माझं यूट्यूब चॅनल आहे हे स्पेशली व्लॉगसाठी आहे आणि माझं दुसरं जे चॅनल आहे त्यावरती यूट्यूब शॉर्ट्स आणि गाणी अपलोड करते मी आणि डिटेल व्हिडिओज या चॅनलवरती अपलोड करते आणि त्याचे यूट्यूब शॉर्ट्ससुद्धा या चॅनलवरती अपलोड करते. तर बघा किती छान असा गेट बनवलेला आहे रेल्वे स्टेशनचा, किती प्रशस्त आणि मोठा आहे. असं वाटतंय की एअरपोर्टलाच आलो आहे. तर मस्त वाटतंय आणि खूप असा कायापालट झालेला आहे या शहराचा पूर्णपणे. तर मस्त वाटतं हे बघून. असा खूप मस्त असा हायवे बनवलेला आहे जाण्यासाठी स्टेशनला. तर अशी मोठी पार्किंगसाठी जागा वगैरे आहे, तर बघायला खूप मस्त वाटतं. आणि आम्ही फायनली पोचलो रेल्वे स्टेशनला. आमच्या बॅग्स वगैरे काढल्या आणि प्लॅटफॉर्मला गेलो आम्ही. तर थोडी आमची ट्रेन लेट होती असं आम्हाला कळलेलं ऑनलाईन स्टेटसवरून. तर आम्ही बॅग्स वगैरे घेतल्या आणि स्टेशनला पोहोचलो. तर वरती एक मालगाडी लागलेलीच होती आणि आम्ही आमच्या ट्रेनची वाट बघत होतो. तर थोडा वेळ वाट बघितल्यानंतर अर्धा पाऊण तास आमची ट्रेन लेट होती. मांडवी एक्सप्रेसने आम्ही चाललेलो आणि फायनली आमची ट्रेन आली. आम्ही ACची तिकीट काढलेली, त्यामुळे काही प्रश्न नव्हता. गरमी होण्याचाही प्रश्न नाही आणि पाऊस आला तरी काही प्रॉब्लेम नव्हता. तर जिजा पण लहान आहे, त्यामुळे ह्या सर्व प्रॉब्लेमला तोंड देण्यापेक्षा आपण ACचीच तिकीट काढलेली बरी. त्याच्यामुळे आम्ही AC ticket काढतो नेहमी. तर विलवडे या स्टेशनवरती बराच वेळ गाडी थांबलेली, कारण कोणत्या तरी एका ट्रेनचं इंजिन बंद पडलेलं, त्यामुळे सर्वच ट्रेन लेट होत्या. तर भर दुपारी हे असे सर्वजण मस्त झोपलेले पांघरूण वगैरे घेऊन, कारण कुलिंग खूप झालेलं बोगीचं. तर मी थोडं एडिटिंग वगैरे केलं, मोबाईल वगैरे चार्ज केला, इकडे तिकडे बघितलं तर सर्वजण झोपलेले. त्यानंतर असा छान निसर्गाचा आनंद घेत घेत आम्ही चाललेलो. जिजाला थंडी लागली, तिने स्वेटर आणि कानटोपी वगैरे घातली त्यानंतर थोड्या वेळाने तिला भूक लागली. तिने हा म्हणजे आंबोळी घेतली, आंबोळी चटणी खाल्ली थोडी तिने. त्यानंतर आम्ही जवळजवळ 5च्या दरम्यानी रत्नागिरी स्टेशनला आलेलो. जी गाडी 2 किंवा 2:30ला वगैरे पोहोचते तिथे ती 5 वाजता पोहोचलेली. कारण आम्हाला नंतर कळलेलं की बराच उशीर होणार आहे घरी जाण्यासाठी. पण तरीही आम्ही असा बाहेर बघत बघत थोडी गप्पा मारत वगैरे.